कसं आहे, देर आहे दुरुस्त आहे. जी चूक म्हणजे जे कत्लेआम त्यावेळेस इंदिरा गांधीजींनी केलं होतं, ज्या मोठ्या प्रमाणात शीख बांधवांना संपूर्ण देशभरात त्यांना त्यांच्या हत्या करण्यात आल्या होत्या, त्यांना बेघर करण्यात आलं होतं, हे एक पाप जे काँग्रेसने केलं, निश्चितच राहुल गांधींनी त्याच्याबद्दल माफी मागितली. ही माफी मला असं वाटतं त्याच वेळेस जर मागितली असती तर बरं झालं असतं. किंवा राहुल गांधी ज्यावेळेस राज राहुल गांधींचं स्टेटमेंट वाचलं की त्यांनी सांगितलं त्यावेळेस मी राजकारणात नव्हतो, लहान होतो, पण ज्यावेळेस ते मोठे झाले, ज्यावेळेस ते राजकारणात आले, खासदार झाले, त्यावेळेस जर त्यांनी ही माफी मागितली असती तर निश्चितच त्याला स्वागत आम्ही केलं असतं. पण आज ज्यावेळेस त्यांना लक्षात आलं की काँग्रेसचं कुठेतरी अस्तित्व संपुष्टात येऊन राहिलं आहे, कुठेतरी देशात काँग्रेसच्या मोठ्या प्रमाणात गळती सुरू झालेली आहे, मोठ्या प्रमाणात लोक काँग्रेसवर नाराज आहे किंवा काँग्रेसमध्ये काम करायला तयार नाही आहे, त्या क्षणी आता म्हणजे त्यांच्या पडत्या काळात त्यांनी या प्रकारची माफी मागणं ही म्हणजे राजकीय पोळी शेकण्यासारखं आहे आणि त्यांनी निश्चितच याचा राजकीय फायदा घेण्याचा ते प्रयत्न करतात आहे. या राहुल गांधींसारख्या नेत्यांनी या प्रकारची वागणूक करणे ही अपेक्षितच होती आणि म्हणून मी याचा निषेध करतो.
भाऊ, या वक्तव्याचा काँग्रेसला काही फायदा होईल का? राहुल गांधीची प्रतिमा सुधारण्यास मदत होईल का, हे असं काय वाटतं का?
बघा, राहुल गांधी आणि काँग्रेस पक्ष सातत्याने हे प्रयत्न करतात आहे की राहुल गांधीची जी प्रतिमा मलिन झालेली आहे किंवा काँग्रेस पक्षाची प्रतिमा मलिन झालेली आहे ती कुठेतरी सुधारण्याचा ते अनेक वर्षांपासून प्रयत्न करतात आहे. पण या प्रकारचा विदेशी जागेवर जाऊन, दुसऱ्या देशांमध्ये जाऊन देशाची बदनामी करून त्यांचा कुठेही फायदा होणार नाही आहे. ते त्यांच्या ज्या प्रकारे त्यांचं त्यांना पप्पू म्हणून जसं संबोधतात, आता देशातच नाही तर संपूर्ण जगात त्यांना पप्पू म्हणून संबोधतील या प्रकारचं त्यांचं वक्तव्यामुळे.
जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मुंबईला जाण्याचा इशारा दिलेला आहे मराठा आरक्षणासाठी. काम आहे. दुसऱ्या बाजूने आता केंद्र सरकारनं ओबीसीच्या जनगणनेचा म्हणजे जातीय जनगणनेचा निर्णय घेतलेला आहे. या दोन्ही स्थितीला कशा दृष्टीने पाहतो?
बघा, आता जातीनिहाय जनगणना झाली म्हणजे घोषणा झालेली आहे आणि ते लवकरात लवकर होणार सुद्धा. त्यानंतर जरांगे पाटलासारख्या नेत्यांना माहीत पडून जाणार की कोणत्या जातीची किती लोकसंख्या आहे आणि निश्चितच ज्या प्रमाणात ज्या ज्या जाती आहेत त्या त्या जातीला त्या त्या आरक्षण असणार किंवा इतर सोयीसुविधा असणार, योजना असतील, ते लागू होणारच आहे. आणि मला असं वाटतं की जरांगेने आता कुठे घाई करू नये, जरांगेने आता शांत राहावं आणि जातीनिहाय जनगणना झाल्यावर खरंच मराठा समाज बत्तीस टक्के आहे का हे त्यांना माहीत होणार आणि त्यानंतरच मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे की नाही दिलं पाहिजे किंवा कसं त्यांच्यासाठी योजना आणल्या पाहिजे हे हे निश्चित होणार.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन जोरदार हल्लाबोल केला आहे. भाजप ही काँग्रेसची नेते खाणारी चेटकीण आहे अशा शब्दात त्यांनी टीका केली.
बघा, असं आहे, स्वतःचं घर जे सांभाळू शकत नाही त्यांना काय शब्द वापरला पाहिजे, आता मी काही या प्रकारचा शब्द वापरू शकणार नाही. पण हर्षवर्धन सपकाळ ज्यावेळेसपासून प्रदेशाध्यक्ष झाले ते सातत्याने या प्रकारचा काहीतरी स्टंटबाजी करण्याचा ते प्रयत्न करतात आहे. त्यांना कुठेही त्यांच्या पक्षामध्ये कोणत्याही दुसऱ्या नेत्याचं एक्सेप्टन्स त्यांना मिळालेलं नाही आहे. एक नेता म्हणून ते पॅराशूट नेता म्हणून महाराष्ट्रात त्या प्रदेशाध्यक्षाच्या पदावर जाऊन बसलेले आहे, वरून लादले गेलेले नेते आहेत आणि आता स्वतःचं काहीतरी अस्तित्व तयार करण्याकरता या प्रकारचं ते नेहमी स्टेटमेंट ते करत असतात आणि कुठेतरी लाईमलाईटमध्ये राहण्याचा ते प्रयत्न करत असतात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.